अंबाजोगाई शहरातील मंगळवार पेठ भागातील नागरिक अनेक दिवसापासून सतत तक्रार करत होते की सायगाव नाक्यापासून शालिनी हॉटेलसमोरील मोठ्या नाल्याचे घाण पाणी मंगळवार पेठ भागात येते. त्या नाल्यावर गेली अनेक वर्षापासून राजकीय पाठबळ असणाऱ्या पिंपळे यांनी आपले घर अतिक्रमित केले आहे. त्या नाल्यावर त्यांनी बांधकाम केले आहे. मात्र आज पावेतो नगर परिषद प्रशासनाने त्या पिंपळे यांना साधी अतिक्रमणासंदर्भात नोटीसही दिली नाही की तुम्ही नाल्यावर बांधकाम कसे केले. प्रशासन, राजकीय नेते जेव्हा डोळेझाक करते तेव्हा निसर्ग अशा प्रकरणात वाचा फोडते, हेच यावरून सिद्ध होते. पिंपळे यांच्या घरामुळे तो नाला तिथेच तुंबला व घाण पाणी थेट मंगळवार पेठेत राहणाऱ्या नागरिकांच्या घरात घुसू लागले. या भागातील नागरिकांनी नगर परिषद प्रशासन व राजकीय नेत्याकडे तक्रारी केल्यानंतर अजूनही कोणीच या संदर्भात दखल घेतली नव्हती. मात्र Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून आम्ही भरपावसात या घाण पाण्याचे थेट प्रक्षेपण अनेक वेळा केले. मात्र नगर परिषद प्रशासन अथवा राजकीय नेत्यांनी याची कोणीच दखल घेतली नाही. कारण अतिक्रमण असलेले पिंपळे सर्वच राजकीय नेत्याच्या अत्यंत जवळचे आहेत. कालपासून सुरू झालेल्या संततधार पावसाने याच नाल्याचे घाण पाणी पुन्हा लोकांच्या घरात घुसले. यावेळी नागरिकांनी पुन्हा राजकीय नेत्यांना फोन करून ही माहिती दिली. ही बाब समजताच ज्येष्ठ सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा यांनी तातडीने आपल्या कार्यकर्त्यांना नुसते पाठवले नाही, सोबत ब्रेकर व JCB पाठवला. तात्काळ तुंबलेल्या पाण्याला वाट मोकळी करून दिली. रस्त्याचे खोदकाम सुरू झाले. त्यानंतर ही बाब अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष पापा मोदी आपल्या समर्थकासह त्या घटनास्थळी आले. त्यांनीही पाहणी केली. सध्या पाण्याला वाट मोकळी करून दिली. मात्र नगर परिषद प्रशासन आता तरी या नाल्यावरील पिंपळे यांचे अतिक्रमण काढून नाला मोकळा करणार आहे की नाही, असाही सवाल जनतेतून केला जात आहे. एक ब्रेकर मुंदडा यांचे होते तर दुसरे ब्रेकर कोणाचे, कोणी मागवले या संदर्भात अद्याप माहिती मिळू शकली नाही. मंगळवारपेठ भागातील लोक सारखे ओरडत होते. त्यावेळी ना राजकीय नेते ना नगर परिषद प्रशासन कोणीही पुढे आले नाही. मात्र जेव्हा पावसाने संततधार लावली, प्रश्न गंभीर बनला, तात्काळ यंत्रणा सक्रिय झाली. पाणी नाल्यावाटे सध्या वाहू लागले. मोदी गटाने मात्र सोशल मीडियावर फोटो टाकत नेता कसा असावा तर असा भर पावसात उभे राहून मंगळवार पेठेतील प्रश्न सोडवला.
मात्र कसा सोडवला हे सांगितलेले दिसत नाही. नाला खोदताना पावसात उभे राहिलात तसे नाल्यावरचे पिंपळे यांचे अतिक्रमण नगर परिषद प्रशासनाकडून काढताना सुद्धा असेच ठामपणे उभे राहा, अशाही खोचक प्रतिक्रिया मुंदडा गटाकडून व्यक्त केल्या जात आहेत. बघूया अंबाजोगाई नगर परिषद प्रशासन पिंपळे यांचे अतिक्रमण काढण्याची हिंमत दाखवते की नाही.